Hukumachi rani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता राणी जी असते ती मुद्दामून इंद्रासमोर उभी असते. तर आबा इंद्राला विचारत असतात की तुमचं सगळ्यांचं व्यवस्थित चाललंय ना, म्हणजेच तू राणीवर प्रेम करतोस आणि तिला सांभाळूनही घेतोस ना? तर राणीसुद्धा आता ॲक्टिंग करत म्हणत असते की हो, हे मला सांभाळून घेतात, कारण राणीला खोटंच बोलावं लागणार असतं. जर ती खरं बोलली तर इंद्रा काही तिची वाट लावेल हे तिला माहिती होतं. म्हणूनच ती आता आबांसोबत खोटं बोलते आणि आबांना सांगते की नाही आबा, हे माझं सगळं ऐकतात आणि माझ्या म्हणण्याप्रमाणेच करतात. तर आबाही आता समजावतात आणि म्हणतात की असं असेल तर एकदमच बरं आहे, मी हॅप्पी आहे तुमचं जे काही चालू आहे ते, पण व्यवस्थित राहा, चांगलं राहा, असंच प्रेम तिला करत राहा, तिच्या मनात काय आहे काय नाही याचासुद्धा विचार कर, असं देखील आता इंद्राला आबा समजावतात. तर इंद्रा देखील आबांना म्हणतो की हो, मी त्याच गोष्टीचा विचार करतो की नेमकं तिला काय काय हवं काय नाही, नेहमीच तिच्याशी बोलत असतो, तिची काही स्वप्न असतील तीही मी पूर्ण करणार आहे, असं इंद्रा खोटं खोटं आबांना बोलत असतो. आणि हे सगळं ऐकून तर आता राणीला तर धक्काच बसत असतो, कारण इंद्रा हा राणीसोबत रूममध्ये काही भलतंच वागत असतो आणि आबांसमोर वेगळंच काहीतरी दाखवत असतो. त्यानंतर राणीही आता आबांना म्हणत असते की मी येते हां, आणि असं बोलून ती जाते. आबा मात्र आता विचार करतात की ह्यांचं सगळं काही नीट होऊ दे म्हणजे मिळवलं. तर दुसरीकडे मात्र आता राणी जी आहे ती आता कॉफी घेऊन गेलेली असते. राणीने कॉफी आणलेली असते आणि राणी ती कॉफी जी आहे ती इंद्राला देते. इंद्रा म्हणत असतो की आणलीस का कॉफी, तुला काय वाटतंय या घरात तू महाराणी झालीस का? तर हा ना तुझा गैरसमज आहे की तुला तसं वाटतंय, पण या घरात ना तुझी जी व्हॅल्यू आहे ना तीच तुला मिळणार आहे. तू या घरात पायफुसणं आहेस आणि तू पायफुसणंच राहणार आहेस. या भाषेतच आता इंद्रा जो आहे तो राणीशी बोलत असतो. राणी म्हणत असते की मी कुठे काय केलंय, मग आबांसोबत जास्त आवाज करायचा नाही असं देखील इंद्रा जो आहे तो आता म्हणत असतो. तर ती म्हणते की नाही, मी काहीच नाही म्हटलं आबांना. तर इंद्रा म्हणतो बोलायची हिंमतही करायची नाही. तर पुढे जाऊन मात्र आता इंद्रा हा भडकलेला असतो आणि त्याला मुद्दामून राणीला त्रास द्यायचा खूप जास्त आनंद होत असतो आणि मुद्दामून तो जी काही कॉफी पित असतो ना ती कॉफी अर्धवटच सोडतो आणि त्यानंतर तो राणीला म्हणत असतो की माझ्या पुढे जायचा विचार करायचा नाही, ज्या लायकीत आहेस ना त्याच लायकीत राहायचं, असं काही तो तिला म्हणत असतो. तर बिचारी राणी सगळं काही सहन करत असते, ती सगळं काही ऐकून घेते. तर इकडे मात्र राणी खरं तर खूप जास्त दुःखी असते आणि ती सरळ म्हणते की नाही, तुम्ही सांगताय ना ते ऐकते मी सगळं, मी कोणत्याही पुढे विचारांमध्ये जात नाही आहे, तुम्ही जे काही म्हणाल ते ऐकायची माझी पूर्ण तयारी आहे, असं देखील राणी आता म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र आता मुद्दामूनच इंद्राने ना कॉफी पूर्णपणे खाली सांडलेली असते, कपही फोडून टाकलेला असतो, जेणेकरून हे सगळं काही राणीला त्रासदायक व्हायला हवं, राणीला त्याचा त्रास व्हायला हवा, हाच त्याचा मुख्य हेतू असतो आणि म्हणूनच तो मुद्दामून तो कप खाली फेकून देतो. आणि जेव्हा तो कप खाली फेकतो ना तेव्हा मात्र खूप सारा पसारा तिथे होतो आणि हे सगळं त्याने मुद्दामून केलेलं असतं. राणीकडे ऑप्शन नसतो, राणीला सगळं काही आवरायला लागतं. खरं तर बिचारा राणीच्या पायाला खूप जास्त वेदना होत असतात, पण आता राणी तरी काय करणार आहे, राणीला ते सगळं साफच करावं लागत असतं. तर राणीला तो म्हणत असतो की बघितलंस का, ही तुझी लायकी आहे, ही तुझी पाय पुसल्यासारखी लायकी आहे, तुझी आणि तिची बरोबरी सारखीच आहे, त्यामुळे तू ह्याच्या पुढे जायचा विचारही करू नकोस, लवकरात लवकर सगळं काही आवरून घे असं देखील आता तो तिला म्हणत असतो. तर त्याच वेळेला दुसरीकडे गोट्या आणि त्याचसोबत बापू हे दोघंही जण आता दारू पीत बसलेले असतात आणि त्याच वेळेला त्यांना आता खूप छान वाटत असतं की राणीचा संसार जो आहे तो कुठेतरी मार्गी लागलाय. म्हणजे त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता की राणीला इतकं चांगलं सासर मिळेल, इंद्रासारखा नवरा मिळेल असं बुवा आता गोट्याला म्हणत असतात. गोट्या देखील म्हणत असतो की खरंच राणीने आपल्या नशीब काढलं, कारण असं नशीब कोणाचं नाही जितकं चांगलं नशीब राणीचं आहे असं देखील आता तो म्हणत असतो. तर दुसरीकडे मात्र तिला खरंच दाद द्यायला हवी, कारण आतापर्यंत राणीला वस्तीमध्ये बऱ्याच जणांनी नावं ठेवली, राणीला बऱ्याच जणांनी हिणवलंसुद्धा, पण आपली राणी इतकी हुशार आहे ना की तिने सगळं काही सामावून घेतलं आणि आता बघ ना तिला इतकं चांगलं सुख मिळालं आहे ना, तिच्या सुखाला कोणाचीही नजर लागायला नको असं देखील गोट्या जो आहे तो बुवांना म्हणत असतो. बुवाही म्हणत असतात की नाही नाही, तिच्या संसाराला कोणाचीही नजर लागणार नाही, ती अखेरीस तिच्या hukumachi rani झालेली आहे असं देखील ते आता म्हणत असतात. आणि hukumachi rani ती झालेली असली तरीसुद्धा बिचारी राणी तिथे काय काय सहन करते हे फक्त राणीला माहिती असतं. बाकी इतरांना असं वाटतं की राणी खूप जास्त सुखात आहे, तिला जे काही मिळालं आहे नशिबात ते खरंच खूप चांगलं आहे असाच आता सगळेजण विचार करत असतात. पण बिचारी राणी ज्या काही वेदना सहन करत असते ना त्या फक्त तिलाच माहिती असतात. दुसरीकडे डायनिंग टेबलवर सगळीजणं जेवणाची वाट बघत असतात, पण अजूनही जेवण आलेलं नसतं. म्हणून मालती जी आहे ती खूप जास्त कांगावा करते, आज जेवण येणार आहे की नाही, की उपाशीच राहायला लागणार आहे, कुठे गेली ही मोलकरीण पोरगी असं बोलून ती राणीला हिनावत असते. तर तेवढ्यातच राणी सगळा स्वयंपाक जो आहे तो डायनिंग टेबलवर आणून ठेवते, पण ती सगळं काही पॉटमध्ये काढायच्या ऐवजी तिने जे काही पातेलेच असतात गरम गरम ते सगळे डायनिंग टेबलवर आणून ठेवलेले असतात. त्यामुळे आता खूप जास्त कांगावा करायचं काम आता सुरू असतं. म्हणजेच मालती असते ती आता कांगावा करत असते की ह्या मुलीला खरंच काही कळत नाही, तू काय अक्कल गहाण ठेवली आहेस का, तू खरं तर त्या वस्तीतलीच आहेस आणि त्याच लायकीची आहे, तुला काय वाटतं हे काय तू खाली सगळ्यांना जेवण वाढतेस का, हे डायनिंग टेबल आहे इतकंसुद्धा कळत नाही का. त्याच वेळेला उर्मिलासुद्धा जे तोंडाला येईल ते बोलत हिचा राणीचा अपमान करत असते आणि ती म्हणत असते की अहो हिला काय कळणार आहे, त्या वस्तीतली झोपडपट्टी सारखं हे सगळं काही तिचं चाललेलं आहे, तुला काय वाटलं आपण खाली जेवायला बसलोय म्हणून तू ही सगळी अशी पातेली आणून ठेवलीस का. खूप काही ही दोघंही जण बोलत असतात. शेवटी आबांना प्रचंड संताप येतो. आबा रागाने उठतात आणि म्हणतात की आता बस झालं, खूप झालं, खूप सहन केलं, इथून पुढे नाही सहन करणार. उगाचच त्या मुलीला काही बोलताय का? ती सहन करते म्हणून एक लिमिट असते बोलण्याची, पण तुम्ही सगळ्या मर्यादा ओलांडताय, यासुद्धा गोष्टी विसरून जाताय का? असं बोलून आता ते आवाज चढवतात. आणि त्याच वेळेला आता मालतीला म्हणत असतात की तुम्ही ना तिला गोष्टी समजावून सांगा ना, मग तिला समजतील. पण तुम्हाला जर कोणत्याच गोष्टी समजून सांगायच्याच नसतील तर कसं चालणार आहे? असं देखील आता आबा जे आहेत ते बोलत असतात. आणि जेव्हा आबा हे सगळं काही बोलतात तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो खरं तर राणीला बसलेला असतो. त्यानंतर आबा उर्मीला देखील म्हणतात की उर्मी तू पण काय गं, तू सरळ सरळ म्हणतेस, तुला जरा तरी लाज वाटते का गं? तू या घरची मोठी सून आहेस, तुला जर काही नियम माहिती असतील तर तिला सांग ना, तिला माहीत नाही आहे ना त्या गोष्टी, मग तू तिला आठवण करून दे, तिला गोष्टी सांग, मग तिला कळतील ना. असं बोलून आता तिला आबा जे आहेत ते टोमणा मारू लागतात. दुसरीकडे आबा राणीला व्यवस्थित समजावून सांगतात तर इंद्राला देखील ते ओरडतात. इंद्राला म्हणतात काय रे, तुझी बायको इतक्या लोकांबरोबर उभी आहे, तिला सगळीजणं नावं ठेवतायत, पण तिला तू एकदाही समजून घेऊ शकत नाहीस का? तर इंद्रा म्हणतो मग आता काय हिच्यासोबत मी स्वयंपाकघरात जाऊन सगळी पातेली आणत बसू का इथे जेवणाला? तर आबा म्हणतात अरे तसं नाही बोलत आहे मी, तू जराही समजून घेत नाही आहेस, मी काय म्हणतोय ते तू ऐकायला येत नाही आहे का तुला? माझं म्हणणं हेच आहे की तू ती पातेली जी काही ती आणून ठेवते पण ही लोकं तिला नावं ठेवतात, त्याच्यावर तू काहीतरी हिची बाजू घेऊन बोलायला हवं की नाही? तू नवरा आहेस ना तिचा, प्रेम करतोस ना मग? तर दुसरीकडे आता राणी जे काही प्रकार घडलेला असतो त्यामुळे खूप अस्वस्थ असते. तर राणीला जे आहे त्या काकू त्यांच्या रूममध्ये बोलावून घेतात. तर राणी आता काकूंना जाऊन मिठी मारते आणि रडत असते. ती म्हणत असते की मला माहिती मालती मॅडम मला काही जास्त दिवस या घरात टिकू देणार नाहीत, त्यांना मी या घरात मुळात नकोच आहे, म्हणूनच त्या काही ना काही कारणं काढून माझ्यासोबत भांडत असतात, पण मी तरी काय करू? असं बोलून ती मिठी मारत काकूला रडत असते. काकू म्हणत असतात की मला माहिती आहे बाळा तुला त्रास होतो या सगळ्याचा, पण तू काळजी करू नको, जे काही येतंय ना संकट त्याला सामोरं जायची ताकद तुझ्या अंगात आहे आणि तू करू शकतेस. एक ना एक दिवस सगळीच जण तुला मानतील, तू काळजी करू नकोस. माझा आणि त्याचसोबत आबासाहेबांचा सुद्धा तुझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे या घरातनं तुला कोणीही बाहेर काढू शकत नाही, असं देखील काकू ज्या आहेत त्या आता राणीला म्हणतात. राणीचा खरं तर पाय खूप जास्त दुखत असतो, तर काकू ज्या असतात त्या राणीला म्हणतात की दे तुझा पाय मी दाबून देते, तेल लावून देते. पण राणी म्हणते की नाही अहो अशा काय करताय तुम्ही, तुम्ही नाही पायाला हात लावू शकत, तुम्ही शेवटी माझ्या सासूबाई आहात. त्यावर लगेचच काकू म्हणतात अच्छा म्हणजे तू मला सासू मानतेस का? मग राणी म्हणते मग काय, मग काय बोलू मी तुम्हाला? तर काकूंची इच्छा अशी असते की राणीने आपल्याला आई बोलावं, कारण त्यांना मुलगी हवी असते पण त्यांना मुलगी झालेली नसते, म्हणूनच त्या राणीमध्ये त्यांची मुलगी पाहत असतात. तर राणीकडनं त्यांना अपेक्षा असते की राणीने त्यांना आई बोलावं. तर आता राणीसुद्धा तर त्यांना आई अशी हाक मारते तेव्हा त्यांचंसुद्धा मन एकदम भरून आलेलं असतं. त्या म्हणतात आत्ता मला खूप बरं वाटलंय, पुन्हा एकदा आई अशी हाक मार ना.
मला हे शब्द ना ऐकत राहावेसे वाटतात. तर आता राणी पुन्हा एकदा त्यांना आई अशी हाक मारते, तर त्यांना आता एकदम आपलेपणा वाटतो. त्याच वेळेला ते म्हणतात की मग आता तू मला आई मानलंयस ना, मग मी तुझ्या पायाला तेल लावून देते, तसे तुझा पाय खूप जास्त दुखतोय ना, थांब बस इथे. आणि असं बोलून त्या त्याच्या पायाला ना तेल लावून देत असतात. राणीला सुद्धा खूप बरं वाटत असतं, कारण काकू आणि राणीचं बॉन्डिंग हे खूप छान झालेलं असतं. त्या घरात बाकी इतर कोणी तिला समजून घेत नसतं, पण काकू मात्र खूप चांगल्या पद्धतीने तिला समजून घेत असतात. तर राणी आणि काकूची गप्पा आणि सुरू असतात, त्यातच राणीच्या पायाला काकू तेल लावून देत असतात. तर तेवढ्यातच तिथे आता मालती येते आणि मालती जेव्हा येते तेव्हा मालती त्या दोघींना पाहते, तर खूप जास्त राग जो आहे तो आता आलेला असतो. आणि त्यामुळेच आता मालती जी असते ती म्हणत असते की हे सगळं काय चाललेलं आहे. आणि त्यामुळेच आता मालतीला राग येतो आणि जे काही गरम पाणी शेकायला खरं तर काकूंनी आणलेलं असतं ते गरम पाणी आता मालती जी आहे ती आता या राणीच्या पायावर ओतणार असते. म्हणजेच ती राणीला म्हणते की तू माझ्या ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात जातेस ना, मग तुला तर शिक्षा होणारच आणि त्याच वेळेला आता तुला ही शिक्षा व्हायलाच हवी. आणि म्हणून ती आता म्हणते की दे ते गरम पाणी आणि तुझा पाय एक होऊन जाऊ दे. आणि ती गरम उकळतं पाणी जे असतं त्या पिशवीतलं ते सगळं काही राणीच्या पायावर ओतते आणि तिला इतका सासूरवास देते ना की बिचारी राणी खूप जास्त वेदनेने तडफडत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.